उद्धव ठाकरे जिहादी सम्राट, तर संजय राजाराम राऊतच्या कुटुंबाला कधीच पंधराशेची किंमत कळणार नाही. आर एस एसला बंदीची मागणी करायची हिंमत करूच नका. काँग्रेस, संजय राऊत ते उद्धव ठाकरे यांचा खरपूस समाचार नितेश राणेंनी पत्रकार परिषदेत घेतला.
मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना मुळे या महाविकास आघाडीवाल्यांची एवढी झोप उडालेली आहे की म्हणे कुठली तरी महालक्ष्मी योजना महिलांसाठी हे लोक आणत आहे आणि दरमहा तीन हजार रुपये देणार आहे. अगर तुम्हाला आमची योजना नाव बदलून तुम्हाला तुमच्या जाहीरनाम्यामध्ये नावच छापायचं होतं तर मला काँग्रेस आणि महाविकास आघाडीवाल्यांना विचारायचं आहे की तुम्ही मुख्यमंत्री लाडली योजनाच्या विरोधात कोर्टामध्ये याचिका का टाकली आहे? तुम्हाला ती योजना अगर पुढे घेऊन जायची असेल, जसं संजय राजाराम राऊत सकाळी बोलतोय की आम्ही मुख्यमंत्री लाडली बहीण योजना पुढे घेऊन जाणार, मग तू ज्यांच्या मांडीला मांडी लावून बसलायस त्या काँग्रेस पक्षाने, काँग्रेसच्या एका समर्थकांनी ही योजना बंद पडावी यासाठी कोर्टात याचिका टाकली आहे. मग ती पहिली याचिका मागे घ्या आणि मगच मुख्यमंत्री लाडली बहीण योजनाच्या पुढे चालण्याची भाषा करा. आणि तुमच्या राहुल गांधीजींनी लोकसभेच्या टायमाला खटाखट खटाखट अकाउंटमध्ये पैसे येणार असं जाहीर केलं होतं आणि ते तेवढ्याच पटापट पटापट इटलीला निघून गेले. म्हणजे तुमच्या उद्धव ठाकरेंनी दसऱ्याच्या मेळाव्यामध्ये सांगून टाकलंय की चुकून ठाकरे सरकार आलं, चुकून महाविकास आघाडीचं सरकार आलं तर या सगळ्या योजना पहिल्या अकरा दिवसामध्ये बंद करणार. म्हणजे हा जो काय तुमचा खोटारडापणा आहे, डबल ढोलकीपणा आहे, हा आता जनतेला कळलेला आहे, माता भगिनींना कळलेला आहे. आणि संजय राजाराम राऊतनी महिलांच्या सन्मानाबद्दल महिलांच्या कोणी अपशब्द वापरला याच्यावर ह्यांनी बोलण्याचा ह्याला नैतिक अधिकार नाही. कारण का ह्यांनी डॉक्टर महिलेला कुठल्या भाषेमध्ये घाणेरड्या शिव्या दिल्या, काय काय उपमा दिल्या, हे पूर्ण महाराष्ट्राने ऐकलेलं आहे. म्हणून तुझ्यासारखा बरबटलेला, कलंक लागलेला चित्रपटामधल्या राजाबाबूंनी महिलांच्या मान सन्मानाबद्दल बोलू नये, हे तुला शोभत नाही, एवढं मी या निमित्ताने सांगतो.
पंधराशे रुपये ही मोठी रक्कम नाही. चौदाशे रुपयाला गॅस सिलेंडर मिळतो, तुम्ही पंधराशे रुपये देत आहे. आम्ही येत्या काळात तीन हजार रुपये महिन्यांना प्रति महिना देऊ.
खिचडी चोरांना पैशाची किंमत कळणारच नाही. जे गरीब कामगारांची खिचडीवर भ्रष्टाचार करतात त्या संजय राजाराम राऊतच्या कुटुंबाला कधीच पंधराशेची किंमत कळणार नाही. कधीतरी लाडली बहिणांच्या घरी जाऊन, लाभार्थींच्या घरी जाऊन विचारा, त्या पंधराशे रुपयेमुळे किती लोकांच्या दिवाळी गोड झालेली आहे, किती लोकांच्या घरामध्ये ह्यावेळी दिवे लागले. म्हणून खिचडी चोरांना पंधराशे रुपये कमीच वाटणार, म्हणून त्याच्याबद्दल आश्चर्य करण्याची गोष्ट नाही. आणि ज्यांनी खटाखट लोकसभेच्या टायमाला पैसे टाकले नाही ते आता तीन हजारची भाषा करतायत. पहिले तू काँग्रेसवाल्यांना सांग, ते कोर्टामध्ये असलेली याचिका लाडली बहीणच्या विरोधातली मागे घ्यायला. तुझ्या मालकाला सांग की ही जे योजना आमच्या ज्या सुरू केलेल्या आहेत ते जे बंद पाडण्याची जो त्यांनी घोषणा केलेली आहे ते पहिले शब्द मागे घ्यायला सांग, माता भगिनींचा अपमान माफी मागायला सांग आणि मग ह्या मोठ्या मोठ्या घोषणा कर.
लाडकी बहीण योजना पुढे आम्हीच नेऊ, सत्ता आमचीच येणार, कोणत्याही परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे सत्तेत येणार नाही. या राज्याच्या विरोधी पक्ष नेतेपदी एकनाथ शिंदे नसतील, फडणवीस असतील.
हे असे मुंगेरी लालचे हसीन सपने ना आम्ही दोन हजार बावीस पासून ऐकतोय. सरकार पडणार, आमचं सरकार येणार, आम्ही नवीन जॅकेट शिवणार. म्हणून विरोधी पक्षनेता पद हे शिवसेनेला पण उबाठाला पण मिळणार नाही, त्याची चिंता करू नका. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा महायुतीचाच असेल, याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. आता फक्त मेजॉरिटीचा आकडा किती वाढतोय यावर सगळं काही विचार सुरू आहे. महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलेलं आहे की तुझ्यासारख्या ठगांना हे सत्तेच्या बाहेर ठेवायचं आणि लाडक्या भावांना सत्तेमध्ये आणायचं आणि विरोधी पक्ष नेता हा काँग्रेसचा त्यांनी ठरवलेला आहे. फक्त नाव औपचारिकता बाकी आहे, तुम्हाला तेवीस तारखेला त्याचं नाव कळेल. म्हणून तू असो किंवा शरद पवार गट असो, त्यांना काय मुख्य विरोधी पक्ष नेत्याच्या माळ गळ्यात पडणार नाही. म्हणून फडणवीस साहेब दूर राहून दे आणि एकनाथ शिंदे दूर राहून दे, तू तुझ्या बुडाखाली काय आग लागली ते बघ.
संजय राऊत अजित पवारांना बोलताना असं म्हणतात, हा छोटा पठ्ठ्या पवार साहेबांच्या वाईटावर उठला आहे, यांच्या शापाने काही होणार नाही, पवार साहेबच काम करत आहेत आणि पवार साहेबांनी त्यांना कामाला लावलं.
पवार कुटुंबातल्या एका व्यक्तीला पवार कुटुंब पवार साहेबांबद्दल सल्ले देणं हे महाराष्ट्रातल्या शकुनी मामालाच जमू शकतं. म्हणजे पहिले ठाकरेंच्या घरामध्ये भांडणं लावाय लावली, मग पवारांच्या घरामध्ये भांडणं लावली, आता तू अजितदादांनाच सल्ले देतोय पवार साहेबांबद्दल. तुला कधी सुनील राऊत बद्दल सल्ले दिले तर चालतात का? तुला राजाराम राऊत यांचं नाव घेतलं तर तुला भरे मिरची लागते आणि तू उठसूट लोकांच्या घरामध्ये पेटवा पेटवीचे काम करतो, हे कधीतरी थांबव.
तर उलेमा बोर्डाने काँग्रेसला एक पत्र लिहिलं आहे आणि नितेश राणेला अटक करा आणि आर एस एसवर बंदी घाला असं त्या पत्रात म्हणलं.
हे आमच्यावर बंदी आणि आमच्यावर अटक मागणारे हे उलेमा बोर्डची काय लायकी? हे उलेमा बोर्ड असेल, हे मुस्लिम लॉ बोर्ड असेल, या सगळ्या दहशतवादी संघटना आहेत. दहशतवाद आणि जिहादला खतपाणी टाकणारे हे सगळे संघटना आहेत. म्हणजे ह्यांच्या माध्यमातून जिहादी जिहाद, देशाच्या विरोधात जिहाद करणं, देशामध्ये दहशतवादी तयार करणं, यासाठी हे उलेमा बोर्ड आणि अशा पद्धतीचे मुस्लिम बोर्ड तयार झालेले आहेत. तेवीस तारखेनंतर हे कुठलेही बोर्ड तुम्हाला महाराष्ट्रात दिसणार नाही. सगळ्याच्या सगळ्यावर बंदी आणि आर एस एस वर बंदी टाकण्याची हिंमत ज्यांनी ज्यांनी केले ना त्यांना जमिनीच्या खालती गाडून टाकलेल्या इतिहासामध्ये नोंद बघा. म्हणून आर एस एसची आर एस एसला बंदी टाकण्याची मागणी करायची हिंमत करू नका. तेवीस तारखेच्या नंतर उलेमा बोर्ड आणि हे मुस्लिम लॉ बोर्डच्या कार्यालयाला टाळं ठोकून चावी बाहेर फेकून टाका, एवढं मी सांगतो.
लाडकी बहीण योजनेचे पैसे देणाऱ्या महिला काँग्रेसच्या सभेत किंवा रॅलीत दिसला तर त्यांचे फोटो आम्हाला पाठवा, आम्ही त्यांची व्यवस्था करू, असं वक्तव्य खासदार धनंजय महाडिक यांनी केलं.
आता त्यांनी धनंजय महाडिकांनी कुठल्या हिशोबाने ती भूमिका घेतली मी ऐकलं नाही, त्याच्यावर बोलणं चुकीचं आहे.
आता कोणाला पाडायचे आणि कोणाला निवडायचे हा निरोप त्या त्या मतदारसंघात पोचला आहे असा दावा जरांगे पाटील यांनी केला.
मराठा आरक्षण हा विषय राहिला बाजूला, मराठ्यांचं हित राहिलं बाजूला. आमचे जरांगे पाटील हे आता चोवीस तास राजकारणी झालेले आहेत, सेटलमेंट बादशाह झालेले आहेत, म्हणून त्यांच्याबद्दल कमी बोलणं ते बरं. म्हणून मराठा समाजाला जे कळायचं होतं, जे समजायचं होतं ते समजलेलं आहे.
मला गृहमंत्री केलं तर सत्तेतील सत्तर टक्के लोक गुवाहाटीला पळतील, अहिल्यानगरच्या अकोलेमधील भाषणात रोहित पवारांचं विधान, आम्ही कोणाला सोडत नाही आणि घाबरतही नाही.
तुझ्या गृहमंत्री अगोदर तू तू पहिलं तुझं घर सांभाळ, गृहमंत्र्याला राहायला दूर. घरामध्ये जसं ठाकरेंकडे संजय राऊत आहे तसं पवारांकडे रोहित पवार आहे. मातोश्रीतला एक मातोश्रीमधला एक शकुनी मामा आणि सिल्वर ओकचा शकुनी मामा म्हणजे रोहित पवार. म्हणून ह्यांनी घराबद्दल आणि गृहमंत्रालयाबद्दल बोलू नये. तो स्वतःच्याच घरामध्ये आग लावतो, पेटवा पेटवी करतो, त्यांनी गृहमंत्रालयाची एवढी मोठी भाषणं करू नये.
मनसे अशी टोळी आहे ज्यांना निवडणुकीच्या तीन महिने अगोदर जाग येते. आदित्य ठाकरेंची मनसेवर बोचरी टीका, मनसेच्या गुजरातच्या भूमिपुत्रांसाठी पाठिंबा दिला आहे असं आदित्य ठाकरे म्हणतात.
असं आहे की आदित्य ठाकरेंनी झोपणं, उठणं, जागण्याबद्दल थोडं कमी बोलावं, कारण नाईट लाईफच्या पुरस्कर्ते लोकांनी ते तो कधी झोपतो आणि कधी जागतो हे सर्वात जास्त डिनो मोरियाला चांगलं माहिती आहे, म्हणून त्यांनी दुसऱ्यांना सल्ले देऊ नये.
शिवाजी पार्कवर सभेला भाजप, अजित पवार, शिंदे सेनेला परवानगी मिळाली, पण उद्धव राजांना परवानगी नाही मिळाली.
एवढं माहिती नाही, माहिती घेतल्यावर बोल.
सर, उलेमा बोर्डाने महाविकास आघाडीला मग उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांना पत्र लिहिले आणि त्यात त्यांनी सतरा अटी टाकल्या आणि त्या सतरा अटींमध्ये वक्फ बोर्डाला जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर एक हजार कोटीचा विकास निधी वक्फ बोर्डाने आम्हाला द्यावं, त्या तर आम्ही तुम्हाला समर्थन देऊ असं ते पत्र आहे.
दोन हजार सत्तेचाळीसला ह्या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याच्या मोहिमेमध्ये हे असे उलेमा बोर्ड असो, मुस्लिम लॉ बोर्ड असो, या सगळ्या फार मोठी भूमिका राबवत आहेत. या देशामध्ये जिहाद करणं, या देशामध्ये इस्लामीकरण करणं हे एवढं ह्या दहशतवादी ह्या संघटनेचं आणि बोर्डचं कामच आहे. या सगळ्या दहशतवादी संघटना आहेत. कारण का तुम्ही त्यांच्या सतरा मागण्या घेतल्या बघितल्या, त्या सगळ्याच्या सगळ्या हिंदू विरोधी आहेत. त्यांना हिंदूंच्या देशामध्ये हिंदूंची लोकसंख्या कमी करून आमच्या देशाला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत इस्लामिक राष्ट्र बनवण्यासाठी ह्या सगळ्या मागण्या केल्या जात आहेत. म्हणून अशा सगळ्या, जसं पी एफ आयवर बंदी घातली, जसं I S आयवर बंदी घातली, तसं या उलेमा बोर्ड हे मुस्लिम लॉ बोर्डवर लवकरात लवकर बंदी घालावी अशी मागणी आम्ही लोक करणार आहोत. कारण का हिंदूंच्या देशमध्ये राहून कोणी कोण अशा पद्धतीची जिहाद करण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही कधीही खपवून घेणार नाही. आणि तुम्ही कितीही सतरा मागण्या करा, अठरा मागण्या करा, देशातला या महाराष्ट्रातला हिंदू कधीच तुमच्या ह्या मागण्या आणि तुमचं हे सापाला दूध पाजण्याचा कार्यक्रम पूर्ण होऊन देणार नाही. आणि तुम्हाला जे काही शिक्षा द्यायची आहे ते तेवीस तारखेनंतर तुम्हाला कळेल. मग ह्या उलेमा बोर्ड बीडच्या का कार्यालयाला मग टाळं ठोकायला लागेल.
सर, त्याला संशोधन त्या मागण्यांचं पत्र जे नाना पटोलेंनी स्वीकारलं आणि त्याच्यानंतर असं म्हटलं की आमची सत्ता आली, आमचं सरकार आलं तर नक्कीच या गोष्टींचा विचार.
काँग्रेस हे मुस्लिम लीगची बी टीम आहे, म्हणून ह्याबद्दल आश्चर्य वाटण्यासारखी गोष्टच नाही की त्यांनी ते मागण्या स्वीकारल्या असतील. काँग्रेस हे हिंदू द्वेषा द्वेषी पक्ष आहे. त्या मागण्या ऐकल्यानंतर मग सर्व धर्म समभाव आणि संविधानाची भाषा करणारे लोक गेले कुठे? आपल्या देशामध्ये अगर भाईचारा असेल, सर्व धर्म समभाव असेल, मग फक्त मुसलमानांची लाल करणं हे कुठल्या देशाच्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे? आपल्या देशामध्ये काय शरिया लॉ आणायचा आहे का? आणि म्हणून काँग्रेसला मत म्हणजे जिहादीला वट असं समीकरण आज महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे. याबद्दल हिंदू समाजाने विचार करून मतदान करावं.
आमचं हिंदुत्व चूल पेटवणारं तर भाजपचं हिंदू हिंदुत्व घर पेटवणारं, उद्धव ठाकरे असं.
उद्धव ठाकरेचं हिंदुत्व ना चूल पेटवत ना कोणाच्या हाताला रोजगार देत. हिंदू उद्धव ठाकरे आता जिहादी हृदय सम्राट झालेला आहे. त्यांनी हिंदुत्व हा विषय तोंडातून काढणं दूर करायला पाहिजे. जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरेच्या तोंडाने हिंदू किंवा हिंदुत्व हा शब्द निघेल तर त्याच्या अंगावर गोमूत्र शिंपडायला लागेल असं मत आहे माझं.
साहेब, एक शेवटचा प्रश्न. नारायण राणेंनी परवा असं म्हटलं होतं की उद्धव ठाकरेंचा दौरा येतोय, पण त्यांनी जर आमच्याबद्दल अपशब्द काढले तर हेलिकॉप्टरचा मार्ग न अवलंबता त्यांनी हवेवरून जाऊन दाखवा. त्यावर काल वैभव नाईक याने एक ट्विट केलंय की उद्धव साहेबांच्या गाडीच्या पुढे माझी गाडी असणार आहे, इतका निरोप नारायण राणे यांना कळवा.
मी ते स्टेटमेंट ऐकलं नाही, मी माझ्या स्वतःच्या प्रचारामध्ये आहे. मी ऐकल्यावर त्याच्याबद्दल प्रतिक्रिया देऊ शकतो.
साहेब, मुस्लिमांच्या घरावर बुलडोजर चालवले जातात, त्याला फक्त जबाबदार भाजप आणि आर एस एस आहे असं अकबरुद्दीन ओवैसींनी म्हटलं.
मुसलमानांना अगर अनधिकृत जमिनीवरच आपली घरं आणि मस्जिद आणि मदार उभी करायची असतील तर त्यांच्यावर बुलडोजर चालणारच. तुम्हाला घरं, मंदिर, मस्जिदी अगर बांधायची असतील तर स्वतःची हक्काची जमिनी घ्या. सरकारी आणि जमिनीवर, डिवायडरवर आणि मंदिराच्या बाहेर मदार उभी करू नका. म्हणून जेवढी मंदिरं आणि मदार हे अनधिकृत पद्धतीने लँड जिहादच्या नावाने ह्या महाराष्ट्रामध्ये लावलेले आहेत ना, ते तेवीस तारखेच्या नंतर साफ केली जातील. तुम्हाला औषधाला पण अशा पद्धतीच्या मदार आणि अनधिकृत स्ट्रक्चर, अनधिकृत इमारती हे महाराष्ट्रामध्ये तेवीस तारखेच्या नंतर तुम्हाला दिसणार नाही. आणि त्यांना एवढी अगर खुमखुमी असेल ना तर ओबीसीनी तेवीस तारखेच्या नंतर यावं आणि त्या कुठे आहेत ते शोधून दाखवावे दाखवावे. म्हणून अनधिकृत जागेवर लव जिहाद करण्याचा आणि तिकडून तिकडे हिंदू समाजाला त्रास देण्याचा कार्यक्रम हे लोकांनी ज्या दिवशी जेवढा लवकर बंद करतील ह्यांच्या हिताचा आहे, नाहीतर ओबीसीला त्याच मदारच्या बाजूलाही आम्हाला झोपवायला लागेल.
साहेब, भाजपची कोणत्या नेत्यांची सभा कणकवलीमध्ये होईल का, मोठ्या नेत्यांची?
त्या संदर्भात लवकरच मी माझी पत्रकार परिषद घेणार आहे आणि अधिकृत घोषणा त्या संदर्भात करणार आहे.